News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
युवा नेत्याचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं. योगेश गलांडे यांच्या वाढदिवशी मूकबधीर विद्यार्थ्यांसोबत आनंदोत्सव. ढोल ताशे नाही, केक कटिंग नाही, योगेश गलांडे यांनी वाढदिवस साजरा केला वेगळ्या अंदाजात. सेवा हीच खरी मानवता या भावनेतून स्वराज्य सामाजिक प्रतिष्ठान आणि स्वराज्य माथाडी व जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे यांच्या वाढदिवसानिमित्त भिस्तबाग सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मूकबधीर विद्यालय आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांसोबत हा दिवस साजरा करून योगेश गलांडे यांनी अनावश्यक खर्चाला फाटा देत समाजसेवेचा नवा आदर्श प्रस्थापित केला. या विशेष उपक्रमामुळे लहानग्यांच्या चेहऱ्यावर हास्य खुलले. त्यांचा प्रत्येक घास घेतानाचा आनंद पाहून उपस्थितांचेही डोळे भरून आले. या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठान आणि कामगार संघटना कायम कटिबद्ध राहील अशी ग्वाही योगेश गलांडे यांनी दिली. या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येनं युवकांनी सहभाग घेतला. नरेश शेळके, सुनील शेवाळे, अशोक शेळके, शंकर शेळके, अमित बारवकर, दीपक गीते, विवेक घाडगे, प्रदीप करांडे, इंजिनियर अनवर शेख, कामगार प्रतिनिधी वसीम शेख, स्वप्नील खराडे, प्रदीप दहातोंडे, दीपक परभाणे, जितेंद्र तळेकर, अभिजित सांबारे, अजिनाथ शिरसाट, नामदेव झेंडे, सोमनाथ बोरबाले, किसान तरटे, रामनाथ घुगे, संतोष शेवाळे, सचिन खैसे, गौरव पाटोळे, वैष्णव गलांडे, सोमनाथ आंधळे, चैतन्य कोंबडे, निलेश शेवाळे, तुषार शेवाळे, अमोल घुटे, नितीन खेसे, पवन क्षीरसागर, शिवराज गलांडे, महेश थोरवे, स्वप्नील गरड, संदीप मगर आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी हातभार लावला. योगेश गलांडे यांचा वाढदिवस सामाजिक सेवेमध्ये साजरा करून स्वराज्य प्रतिष्ठान आणि कामगार संघटनेनं समाजासाठी एक वेगळा आदर्श उभा केला. हा उपक्रम पाहून उपस्थित नागरिकांनी भरभरून कौतुक केले आणि पुढेही असेच सामाजिक उपक्रम राबवावेत अशी मागणी केली. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून ते नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत असून हा उपक्रम त्यांच्या सामाजिक जाणीवेचे उत्तम उदाहरण ठरला आहे.
आज सालाबादप्रमाणे सर्व कामगारांनी मिळून माझा वाढदिवस नेहमीप्रमाणे इथं मूकबधीर विद्यालय सावेडीगाव येथे साजरा केला आहे. आम्ही दरवर्षी सर्वजण सामाजिक कार्यक्रम म्हणून एक नवीन उपक्रम राबवत असतो. तसंच हा एक प्रकारे उपक्रम असतो की दरवेळेस मूकबधीर विद्यालयामध्ये आम्ही मिष्टान्न भोजन देतो व त्यांना जे काही जीविका जीविकासाठी उपयुक्त असणारे साहित्य आहे ते एक संघटनेच्या माध्यमातून व आमच्या कामगार बंधूंच्या सगळ्यांच्या कॉन्ट्रीब्युशनच्या माध्यमातून आम्ही नेहमी दरवर्षी सालाबादप्रमाणे त्यांना वेळोवेळी सर्व देत असतो. हा जो आज माझा वाढदिवस आहे, गेले पंधरा वर्षापासून नेहमी इथं साजरा करतात. तर मला एक आनंद आहे कामगारांकडनं सगळ्या की त्यांनी एक मला दुसरं कुठलेही कार्यक्रम न करता एक सामाजिक उपक्रम म्हणून दरवेळेस असे नवीन नवीन काहीतरी उपक्रम म्हणून आपल्याला इथं आणतात. त्या मुलांना कधी शालेय वस्तू किंवा त्यांना अंगावर घेण्याची काही पांघरून असेल, घोंगडी वगैरे असतात, असे प्रत्येक काही ना काही त्यांना गिफ्ट देतात वाढदिवसाच्या निमित्ताने. तर मी सर्व स्वराज्य कामगार संघटनेच्या सर्व कामगारांचे एक आभार व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय.
आज दिनांक सात मार्च अ, या दिवशी युवा सेना शिवसेना जिल्हा प्रमुख श्री योगेशजी गलांडे यांचा आज वाढदिवस. स्वराज्य कामगार संघटना तसेच अ, स्वराज्य माथाडी कामगार संघटना या संघटनेचे अध्यक्ष आणि सर्व कामगारांचे कामगार नेते व सर्व कामगारांचे मार्गदर्शक असे योगेश भाऊ गलांडे यांचा वाढदिवस कामगाराच्या वतीने या मूकबधीर विद्यालयामध्ये आज साजरा करण्यात आहे. तर सर्व मी मूकबधीर वि- विद्यालयातील सर्व मुलांना अ, केक कापून सर्वांना मिष्टान्न भोजन या कामगाराच्या वतीने अ, योगेश भाऊ गलांडे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, देण्यात येत आहे. तसेच या मुलांना सर्व शैक्षणिक साहित्य, ज्या काही गरजू वस्तू असतील, या अ, वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना देण्यात येत आहेत व कामगाराच्या वतीने हा योगेश भाऊ गलांडे यांचा वाढदिवस प्रथमतः अ, सालाबादप्रमाणे दरवर्षी साजरा करण्यात असतो. प्रथमतः इथं आज केक कापून साजरा करण्यात येत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.